Jalgaon च्या MIDCतील एका कंपनीत मराठी कामगारांवरती अन्याय केला जात असल्याच्या विषयावरून मनसे शहराध्यक्षांनी परप्रांतीय व्यवस्थापकाच्या कानशिलात लगावली. मनसे महानगराध्यक्ष विनोद शिंदे यांनी थेट कंपनीचे मॅनेजर यांच्या कानाखाली लगावल्याचा प्रकार, त्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय.
4 ऑक्टोबरचा लॉस टाकेल यांनी माझ्यावर. मला 26 डिसेंबरला सांगता येईल की लॉस आहे. ऐकून घ्या.
कंपनीतील परप्रांतीय व्यवस्थापक जाणून बुजून मराठी कामगार तरुणांसह नागरिकांचा तब्बल 2 महिन्यांपासूनचा पगार देत नसल्यानं मनसे आक्रमक झाली.
आणि त्याच्यानंतर म्हटलं 4 ऑक्टोबरला मी ड्युटीवर होतो की मला ते फुटेज तरी दाखवा. ते फुटेज मी दाखवले तर माझ्या अंगावर धावून आले आणि माझं पेमेंटही टाकलं नाहीये.
परप्रांतीय व्यवस्थापकाला जाब विचारत त्याच्या कानशिलात लगावली.
इथं काय आडी आलाय तू? मराठी पोरांना आज्ञा करायला आलाय का तू इथं?
मनसेनं आपल्या स्टाईलमध्ये केलेल्या आक्रमक आंदोलनानंतर काही तासातच परप्रांतीय व्यवस्थापकानं मराठी कामगारांचा पगार खात्यावर जमा केल्याची माहिती मिळते.
काय आडी आलाय तू इथं? काय आडी आलाय तू? नाही ना, कोणाला मारलं रे अजून? कोण होता पोरगा?
नहीं,
इकडे
तो
तू याला मारलं का नाही मारलं?
हम कहाँ मारे? हम मारे हैं दादा, हम कुछ नहीं किए हैं, हम किसी के साथ
पोरगा आहे अजून. हाच बॉस आहे. मराठी पोराला मारताय का इथे?
दादा, हम नहीं मारते हैं।
त्या पगारांचा का बरं थांबवलाय यांचा?
अक्षय, अक्षय कुठे?
यांचा पगार का बरं थांबवलाय? यांचा पगार दे.
अय अक्षय,
पगार की बात नहीं
दे लवकर.
पगार आहे 11,000, याला दिला 8च.
अरे इकडे ये ना रे, पागल आहे का रे?
अरे तू त्याला मारलं म्हणे. त्या पोराला बाहेर तो पोरा घराच्या बाहेर निघत नाहीये. तर आता आता कर
अरे गैरे आपल्या शाखेच्या जेवढी पोरं आहे ना, त्यांचे जीवे फार मारण्याची धमकी दिली.
वर वर कोण आहे? सिनियर कोण आहे तुझा?
तुला काय धमकी दिली?
यांचा पगाराचा काय विषय आहे पोरांच्या पगारांचा?
ऐकून तर घ्या.
किसका पगार का? तो उसका।
4 ऑक्टोबरचा लॉस टाकेल यांनी माझ्यावर. मला 26 डिसेंबरला सांगता येईल की लॉस आहे. ऐकून घ्या. आणि त्याच्यानंतर म्हटलं 4 ऑक्टोबरला मी ड्युटीवर होतो की नाही, मला ते फुटेज तरी दाखवा. ते फुटेज मी दाखवले तर माझ्या अंगावर धावून आले आणि माझं पेमेंटही टाकलं नाहीये.
इथं काय आडी आलाय तू? मराठी पोरांना आज्ञा करायला आलाय का तू इथं?
Zee 24.